नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
डंपर्सद्वारे असा वाळूचा उपसा रात्रंदिवस या ठिकाणी खरवंडी भागात सुरू आहे. तर या ऊसाच्या पलीकडे वाळूचा मोठा साठा आहे. ग्रीन झोन पट्टा आहे, शासनाचा ग्रीन झोन पट्टा आहे. तर शासनाच्या मालकीचा हा ग्रीन झोन पट्टा असताना देखील याकडे दुर्लक्ष होत आहे. जिल्हा प्रशासनाचे विशेषतः याकडे दुर्लक्ष होत आहे. तर हा जो वाळूचा उपसा सुरू आहे, या वाळूच्या उपशामुळं हे पहा, आपण पाहू शकतो या रस्त्यावर पूर्ण वाळू आहे. तर या वाळूच्या उपशाचे परिणाम भविष्यकाळात पर्यावरणावर असे अतिशय विपरीत परिणाम होणार आहेत. तर त्यामुळं हा जो वाळू उपसा आहे तो तात्काळ बंद करावा आणि हा जो ज्या भागातून ही वाळू उचलली जात आहे, या वाळूचा उपसा ज्या भागातून सुरू आहे तो भाग शासनाच्या ताब्यात आहे का, ग्रीन झोन पट्टा, याचा उतारा वगैरे आम्ही सविस्तर बातमी या ठिकाणी आपण देत आहोत. तर हे जे पूर्ण याची शहानिशा करावी जिल्हा प्रशासनाने, विशेषतः तहसीलदार, नेवाशाचे तहसीलदार असतील त्यांनी शहानिशा करावी. गट विकास अधिकारी असतील, सरकार असतील, जे तलाठी, सगळ्यांनी या संपूर्ण वाळू उपशाची शहानिशा करावी. आणि ही जर बेकायदेशीर वाहतूक असेल, हा जर वाळू उपसा जर बेकायदेशीर असेल तर यावर संबंधिताविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं केली जात आहे. नेवासे तालुक्यातल्या कांगोणी परिसरातला हा रस्ता आहे. हा रस्ता पूर्णतः वाळूचा आहे. या रस्त्यावर पूर्णपणे वाळू सांडलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी सर्व रस्त्यावर वाळू पडलेली आहे. याचं कारण असं आहे की या रस्त्यावरून रात्रंदिवस वाळूची वाहतूक सुरू आहे. वाळूचे डंपर्स जास्तीत जास्त संख्येनं या रस्त्यानं ये जा करत आहेत. त्यामुळे या रस्त्याची अवस्था प्रचंड अशी दुरवस्था झालेली आहे. प्रचंड खड्डे पडले आहेत. या रस्त्यावर सर्वत्र वाळू पसरलेली आहे आणि या ऊसाच्या पलीकडे एक क्षेत्र आहे. त्या क्षेत्रावर वाळूची वाहतूक, वाळूचा उपसा सुरू आहे. आपण मगाच्या व्हिडिओत बघितलं की पोकलेनद्वारे वाळूचा उपसा सुरू आहे. तर हे जे क्षेत्र आहे हे नक्की शासनाच्या मालकीचं आहे की खाजगी आहे, याची परमिशन आहे, परवानगी आहे की नाही, याची रॉयल्टी किती भरली आणि शासनाचा जो ग्रीन झोन पट्टा आहे तो पट्टा, त्या पट्ट्यातून वाळू वाहतूक सुरू आहे का, या संदर्भात नेवाशाचे तहसीलदार, सर्कल किंवा प्रांत, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी या सर्वांनीच याकडं लक्ष देण्याची गरज आहे. वाळूचा हा प्रचंड उपसा निसर्गाला मोठा हानिकारक आहे आणि पर्यावरणाचं फार मोठं यामुळे नुकसान होत आहे. वाळू उपशामुळं भूकंपाची तीव्रता, भूकंपाची शक्यता वाढत आहे असं जाणकार शास्त्रज्ञांचं, अभ्यासकांचं म्हणणं आहे. तर हा जो वाळूचा उपसा सुरू आहे, हा वाळूचा उपसा प्रचंड प्रमाणात सुरू आहे आणि यामध्ये कोट्यवधी रुपयाची उलाढाल होत आहे. नेवासे तालुक्यातल्या खरवंडी परिसरात हा वाळूचा उपसा आहे आणि या रस्त्यानं रात्रंदिवस वाहतूक सुरू आहे. याकडं अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी जे आहेत सिद्धाराम सालीमठ यांनी लक्ष देण्याची अत्यंत आवश्यकता निर्माण झाली आहे. हे वाळूचं जे क्षेत्र आहे हे शासनाच्या हद्दीत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. हा जो ग्रीन झोन पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये वाळूचा उपसा सध्या सुरू आहे. ही वाळू माती मिश्रित वाळू आहे, मात्र या वाळूला सोन्याचा भाव आला आहे आणि या वाळूच्या विक्रीतून अनेकजण आर्थिकदृष्ट्या गब्बर झाले आहेत. मात्र शासनाचा जर हा ग्रीन झोन पट्टा असेल तर याची जिल्हा प्रशासनानं तात्काळ शहानिशा करणं गरजेचं आहे. आणि हा जो वाळूचा उपसा बेकायदेशीर आहे, सरासरी सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वाळू उपशाची परवानगी जिल्हा प्रशासनाची आहे, महसूल विभागाची आहे. मात्र संध्याकाळी 5, 8, 10, रात्री 12 वाजेपर्यंत, रात्री उशिरापर्यंत या वाळूची वाहतूक सुरू असते. वाळूचे डंपर्स रात्रंदिवस इथून चालू असतात. तर याकडे कोणाचं लक्षच नाही. तर या गंभीर विषयाकडं जिल्हा प्रशासनाला लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तर हा जो विषय आपण मांडला तो तुम्हाला कसा वाटला याविषयी तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आपण इथंच थांबत आहोत. बाळासाहेब शेटे पाटील, संपादक, Lokpat news network and Lokpat YouTube channel. धन्यवाद.